नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा आपला विषय असणार आहे की नवीन जो ॲप आहे MSRTC बस रिझर्वेशनचं, त्यावरून आपण रिझर्वेशन सोयीस्कर सेकंदात मिनिटात आपण कसं करू त्या संदर्भातलीच आज आपण माहिती देतो आहे. मित्रांनो, आधी आपण MSRTC app जे आपण प्ले स्टोअरहून डाउनलोड करायचो आणि त्यावरून आपण बस रिझर्वेशन किंवा बस टायमिंग आपण बघायचो. तर मित्रांनो, आधीचं जर MSRTC app आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड असेल तर मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही रिझर्वेशन करायला जाता त्यावेळेला तो डाउनलोड न्यू व्हर्जन असं दाखवलं जाते. तर ते डाउनलोड केल्यानंतर एक नवीन व्हर्जनचं ॲप ओपन होतो डाउनलोड झाल्यानंतर आणि त्यामध्ये सविस्तर माहिती आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांचे कमेंट्स आले, बऱ्याच मित्रांचे ईमेल्स आले आपल्या चॅनलवरती. त्यांचं म्हणणं आहे की आधी आम्ही रिझर्वेशन त्या ॲपवरून करत होतो पण आत्ता होत नाहीत. मित्रांनो, आता होणार नाहीत, आता तो नवीन ॲप आलेला आहे. तर त्या नवीन ॲपवरून ते आपण रिझर्वेशन कसं करू त्या संदर्भातलीच माहिती देणार आहे. मित्रांनो, त्या ॲपमध्ये ना जनरल कॅटेगरीचं पण रिझर्वेशन करता येतो, महिला सन्मान योजनेचं पण रिझर्वेशन करता येतो, सिनियर सिटीजनचं पण रिझर्वेशन करता येतो आणि बरेच सगळे रिझर्वेशन आपण त्या ॲपवरून करू शकतो. मित्रांनो, MSRTC bus reservation असं ॲप आहे, तो प्ले स्टोअरवरती आहे. मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ते कसं डाउनलोड करायचं, कसं बस रिझर्वेशन करायची, सीट कशी बुक करायची, किती तिकीट असते आणि नेमकं ते रिझर्वेशन करताना काय प्रॉब्लेम जातात. बऱ्याच मित्रांचे आम्हाला मेसेजेस आले, नेमका प्रॉब्लेम काय होते. मित्रांनो, आम्ही ज्या वेळेला ते रिझर्वेशन करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला पण त्या गोष्टीचं प्रॉब्लेम आलं. तर प्रॉब्लेम काही नाही मित्रांनो, एकदा ती गोष्ट आपल्याला कळाली की ते एकदम सोपं आहे, एकदम इझी ॲप आहे मित्रांनो, तुम्ही झटक्यात ते तिकीट डाउनलोड करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये आजही संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि डाउनलोड करूया तो ॲप आणि रिझर्वेशन आपण करू. आणि तिकीट डाउनलोड होईपर्यंत मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्येच तिकीट तुम्हाला मी दाखवतो कसं डाउनलोड करायचं. एकदम इझी आहे मित्रांनो. तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएमने जरी तुम्ही पैसे पे केला तर तुम्हाला डायरेक्टली मित्रांनो तिकीट तुमच्या मोबाईल गॅलरीमध्ये येते. मित्रांनो, आधी काय व्हायचं की किंवा इंटरनेट स्लो वगैरे असेल तर रिझर्वेशन व्हायचं पण तिकीट यायचं नाही किंवा ते सर्व्हर बिझी दाखवायचं, असे भरपूर प्रॉब्लेम्स आपल्याला येत होते. पण आता हे प्रॉब्लेम्स यामध्ये मला दिसत नाही आहे. हा ॲप मला चांगला वाटतो आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की सुरुवातीपासून तर एंडपर्यंत, ते ॲप डाउनलोड केल्यापासून तर तिकीट रिझर्वेशनपर्यंत मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याची संपूर्ण माहिती तुम्हाला भविष्यात मिळेल. जे काही बदल होतील, नवीन नवीन अपडेट येत राहतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. चला तर मित्रांनो, जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि बघूया ते ॲप कसं डाउनलोड करायचं आणि बस रिझर्वेशन कसं करायचं.
आता आपण प्ले स्टोअरवरती जाऊन MSRTC app असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर एक नंबरला जो MSRTC bus reservation app आहे तो आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. आता इन्स्टॉलवरती मी क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर तो इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. आता इन्स्टॉल झालं आहे, आता आपण त्याला ओपन करूया. आता ओपन झाल्यानंतर असा तो ॲप ओपन होतो. ओपन झाल्यानंतर परत त्याचे टर्म अँड कंडिशन आपल्याला एक्सेप्ट करायच्यात, तसं लाल अक्षरामध्ये दिलेलं आहे. आणि नंतर युजर नेम टाकायचं आहे आपल्याला, लॉग इन पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. जर तुमच्याकडे ईमेल ID नसेल तर तुम्ही तयार करून तुम्ही ते टाकू शकता. आता मित्रांनो मी स्क्रीनशॉट घेतलेले आहेत मोबाईलचे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो मी रूट पण सिलेक्ट केलेलं आहे, मला कुठून कुठपर्यंत जायचं आहे, कुठल्या तारखेला प्रवास करायचा आहे ते पण मी सिलेक्ट केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही पण कुठून कुठपर्यंत जायचं हे आधी सिलेक्ट करायचं. असा पेज ओपन झाल्यानंतर आता मी तुम्हाला असा एक परत पेज दाखवतो आहे. पासूनपर्यंतचं तुम्हाला क्लिक करून तुम्हाला कुठून कुठपर्यंत जायचं आहे सिलेक्ट करायचं आणि डेट ऑफ जर्नी म्हणजे प्रवासाची तारीख बघायची आहे आणि बस सर्चवरती क्लिक करायचं आहे. आता बघा मला मी कुठून बसणार आहे मित्रांनो, पेनवरून बसणार आहे आणि कुठे उतरणार आहे ते पण सिलेक्ट करावं लागणार आहे. तर मित्रांनो मी आता हे बघा मी खोपोलीवरती सिलेक्ट करतो, मला पेनहून खोपोली उतरायचं आहे. तर मी दोन्ही सिलेक्ट करून घेतलेले आहेत. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपल्यासमोर एक सीटचं पेज येईल. बघा मित्रांनो आता मला सीट सर्च करायची आहे, तर मी एक सीट बुक केली. बुक केल्यानंतर त्याच्यावर ग्रीन पॉईंट येतो मित्रांनो, तुम्ही कुठली सीट रिझर्वेशन केली त्याचं. हे संपूर्ण झाल्यानंतर आपल्यासमोर एक पेज येतो, ही संपूर्ण माहिती यामध्ये भरायची आहे, नाव, जेंडर, तुमची एज आणि तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात, जसे की जनरल, सिनियर सिटीजन, अमृत योजना, महिला सन्मान योजना, ह्या कुठल्या कॅटेगरीमध्ये ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि फॉर your पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिकवर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुगल पेनी पैसे भरायचे आहे की तुम्हाला फोनपेनी भरायचे आहेत किंवा तुम्हाला पेटीएमनी भरायचे आहेत, त्यावरती तुम्ही सिलेक्ट करा. तुम्ही गुगल पेनी पेमेंट करतो मित्रांनो. बघा माझी तिकीट 75 रुपयामध्ये होते, तर मी प्रोसेस गुगल पेवरती क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर मित्रांनो डायरेक्ट गुगल पेवरती जाणार आणि आपण ते पैसे भरायचे. पैसे भरल्यानंतर मित्रांनो तिकीट ह्या प्रकारचे एक मेसेज आहे, सक्सेसफुल ट्रान्झॅक्शन. आणि मित्रांनो मी हे ब्रल केलेलं आहे जेणेकरून माझी पर्सनल माहिती शेअर होऊ नये म्हणून मी थोडा त्याला ब्रल केलं आहे. हे बघा म्हणा तर तिकीट आलेली आहे आणि तिकीटचं सर्व पॅसेंजरचं डिटेल यामध्ये दाखवलेलं आहे, सीट नंबर वगैरे सर्व. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो तिकीट डायरेक्ट तुमच्या ईमेल IDवरती QR कोडसह पाठवली जाते मित्रांनो. ही.